नमस्कार, मी doctor Navnath Shivajirao Dhone, onco radiologist, Kolhapur Cancer Centre. तर मी आज तुम्हाला इथे मॅमोग्राफीबद्दल माहिती सांगणार आहे. आपण बऱ्याच वेळा पाहतो, जेव्हा ब्रेस्टमध्ये गाठ जाणवते किंवा असं नोड्युलॅरिटी जाणवते, तर डॉक्टर आपल्याला पेशंटला मॅमोग्राफी सजेस्ट करतात. तर पेशंटला बऱ्याच शंका असतात की मॅमोग्राफी काय आहे, कशी करायची, त्यावरून काय माहिती मिळते. तर मॅमोग्राफी हा म्हणजे एक स्तनाचा एक्सरे असतो, ज्यामध्ये एक्सरे एक्सपोजर करून स्तनाचे एक इमेज काढली जाते. जर तुम्ही ही इमेज बघत असाल तर ही याला आपण मॅमोग्राफी म्हणतो. तर जी पहिली इमेज आहे ही राईट ब्रेस्टची क्रेनिओकॉडल, ज्यामध्ये स्तन हे वरच्या आणि खालच्या बाजूने दाबून मॅमो काढला जातो. आणि ही जी सेकंड इमेज आहे जिला ऑब्लिक इमेज म्हणतात, ज्यामध्ये स्तन हे ऑब्लिकरित्या कंप्रेस करून इमेज ऑब्टेन केली जाते. तर आपल्याला मॅमोग्राफीमध्ये काय काय माहिती मिळते? तर सर्वप्रथम की आपल्याला जी गाठ लागते ती गाठ कॅन्सरची आहे का साधी आहे ही माहिती आपल्याला मॅमोग्राफीवर कळते. तर ती कशी? तर आपल्याला तुम्ही इथे बघत असाल तर तुम्हाला इथे एक हाय डेन्सिटी म्हणजे की बाकीच्या पॅरेंकायमापेक्षा पांढऱ्या कलरचं असं लिजन दिसत आहे. जर हे लिजन हाय डेन्सिटी असेल, त्याच्या मार्जिन्स इरेग्युलर असतील, त्याच्यासोबत हे स्किन जी आपली स्किनवरची आतमध्ये ओढल्या गेलेली म्हणजे त्याला स्किन रिट्रॅक्शन म्हणतात, थिकनिंग, आणि तुमचा निप्पल आतमध्ये गेलेला असेल, तर हे सगळे फीचर्स हे कॅन्सरकडे आपल्याला कॅन्सरकडे आपल्याला दर्शवितात. त्याच पद्धतीने बगलेमध्ये कुठल्या गाठी दिसतायत का, तर या सर्व गोष्टींवरून आपण आहे की नाही हे सांगू शकतो. त्याच पद्धतीने बऱ्याच वेळा की गाठ एक आहे का किंवा त्यापेक्षा अधिक गाठी आहेत हे देखील आपल्याला कळतं. हे का महत्वाचं आहे? कारण ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपल्याला माहिती आहे की ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरी आणि मॅस्टेक्टोमी म्हणजे ज्यामध्ये की ब्रेस्ट काही पार्ट काढणे आणि पूर्णपणे ब्रेस्ट काढणे हे डिसाईड करण्यासाठी महत्वाचं असतं. ब्रेस्ट पाल्पेशनवर काही गाठी आपल्याला हाताला लागत नाहीत, परंतु ह्या गाठी आपल्याला अर्ली डिटेक्ट होण्यासाठी मॅमोग्राफीची मदत होते. त्यांना मायक्रो कॅल्सिफिकेशन्स असं म्हणतात. अशा पद्धतीने मॅमोग्राफी ही कॅन्सर डिटेक्शनसाठी आणि सर्जरी प्लॅनिंगसाठी फार महत्वाचा रोल प्ले करते. तर वयाची चाळीसवी वर्ष कंप्लीट झाल्यानंतर प्रत्येक स्त्रीने दर वर्षाला एकदा मॅमोग्राफी करायला हवी आणि पंचेचाळीसच्या वयानंतर दर दोन वर्षाला एकदा मॅमोग्राफी केली तरी चालेल. तर ज्या फिमेलमध्ये हाय रिस्क म्हणजे की ज्यांच्या बहिणीला, आईला कॅन्सरचा प्रादुर्भाव झालेला आहे, अशा पेशंटमध्ये अर्ली एजमध्ये थर्टी किंवा थर्टी फाईव्ह एजमध्ये मॅमोग्राफी करायला हवी. तर अशा पद्धतीने मॅमोग्राफी ही महत्वाची असते. तुम्हाला काही मॅमोग्राफीबद्दल शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्हाला त्याला उत्तर द्यायला आवडेल. Thank you.